केली तर किती धनवृद्धी होईल.
बरोबर.
आजपर्यंत ज्या ज्या घरामध्ये ह्या पद्धतीचा उपाय सांगितलेला आहे, केलेला आहे माझ्या घरापासून, तर तिथे पैसे वाढायला सुरुवात झालेली आहे, टिकायला सुरुवात झाली आहे.
सुरुवात झाली.
साधी सोपी उपाय, तांब्याची डिश, तांब्याचं ताम्हण, त्यात शुक्रवारी 5 रुपयाचे $21 ठेवायचे आहेत आणि साधारणतः 1 वर्षानंतर 51 ठेवा, नंतर 151 ठेवा, 5 रुपयाचेच फक्त कॉईन.
बरोबर. सर, काही वेळेला असं पाहायला मिळतं की जे दोन घरं असतात ते एक केले जातात.
बरोबर.
समजा की एक 1 1 BHKचे जर दोन फ्लॅट घेतले तर त्याचं एकत्रीकरण केलं जातं.
हो, 2 फ्लॅट घेतले. करेक्ट.
तसेच पुन्हा दोन दरवाजे राहतात, काही वेळेला त्याचा एकही दरवाजा केला जातो तोडफोड करून.
बरोबर. करेक्ट.
पण जी मधली जी भिंत असते दोन फ्लॅट जॉईन करणारी, ती काही वेळेला तशीच ठेवतात.
बरोबर. हो, दोष होतो ना.
तर याच्यामुळे काही दोष उत्पन्न होऊ शकतात.
ॲक्च्युली 2 फ्लॅट जेव्हा एकत्र करतो तेव्हा काय होतं की त्या व्यक्तीला एक मोठा प्रिमायसेस मिळतो, परंतु त्याच्या नाभिस्थानावरती गदा येते.
हं, हं.
ब्रह्मस्थळ, पोट, वास्तूचं जे नाभिस्थान आहे म्हणजे मध्य, ब्रह्ममध्य, तो चुकतो आणि त्याच्यावरती वॉल येते.
हं, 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 हं.
कारण दोन्ही फ्लॅट साधारणतः 500 स्क्वेअर फूट, 500 स्क्वेअर फूट हा एक जोडला तर मधली भिंत ही काढल्यामुळे काय होतं की त्याच्या ब्रह्मस्थळावरती आपल्याला वॉल, बीम किंवा ह्या गोष्टी येतात.
हं.
त्यामुळे शक्यतो असं तुम्ही करू शकता, परंतु आपल्याला कन्सल्टन्सी घेऊन त्याच्यावरती उपाययोजना करा, कारण हे चुकू शकतं.
बरं. याविषयी आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची, पण आत्ता आपण घेतो एक छोटासा ब्रेक. तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण वास्तुदोषावरील साधे सोपे उपायाविषयी माहिती जाणून घेतोय वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख यांच्याकडून. सर, तुम्ही ब्रेकपूर्वी जाण्याच्या आधी जसं ताम्हणामध्ये आपण 5 रुपयाचे कॉइन्स ठेवायचे असं सांगितलं, पण नेमके ते कोणत्या दिशेला किंवा घरामध्ये मग कुठे ठेवायचे?
5 रुपये. बरोबर. हो, आता हे 5 रुपयाचे $21चं जे ताम्हण आहे ते देवघराच्या दक्षिण दिशेमध्ये ठेवायचं आहे.
हं, हं. हं, हं.
देवघराच्या दक्षिण दिशेला पूजेमध्ये ठेवायचं आहे, कारण दक्षिणेमध्ये स्थिरता आहे, पैसे धनच ठेवण्याची जागा आहे.
बरोबर.
पूर्वेला तोंड केल्यानंतर ना देवघराची जी नैऋत्य दिशा आहे त्या नैऋत्य दिशेला हे तुम्ही ताम्हण ठेवा, म्हणजे पैसे साठायला सुरुवात होऊन जाणार आहे.
सुरुवात होणार.
एक महिना ते 15 दिवसातनं कधीतरी कॉईन धुवू शकता तुम्ही, दररोज काही धुवून पूजा करायची गरज नाही. इफेक्ट तुम्हाला दिसायला सुरुवात होतील. इफेक्ट मिळाले की मला फोन करून सांगा.
बरं. सर, घराच्या आणि स्वतःच्या सुखसमृद्धीसाठी अजून कोणते असे साधे सोपे उपाय तुम्ही सांगणार आहात?
हो, खूप खूप छान छान उपाय आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आत्मसंतुलनासाठी, स्वतःच्या प्रोटेक्शनसाठी आणि घराच्या सुखसमृद्धीसाठी रोज हनुमान चालीसा वाचा.
हं, हं.
ही हनुमान चालीसा इतकी ताकदवान आहे, यामध्ये 40 अध्याय 1 ते 15 पेज एवढेच वाचायचे. दररोज हनुमान चालीसा जो वाचतो त्याला 10 वर्षाचं यश हे एक वर्षामध्ये मिळतं, हे मी माझ्या स्वतःवरनं सांगतोय.
हं, हं, हं.
हजारो लोक वाचतायत, भरपूर ताकद यामध्ये आहे. ही हनुमान चालीसा दररोज वाचली पाहिजे. त्यानंतरनं तुमच्या घरामध्ये अडगळ भंगार कुठेही साचू देऊ नका. अनेक घरामध्ये जातो मी, बघतो की 5-5 महिन्याची वर्तमानपत्राची रद्दी तशीच पडलेली असते.
रद्दी. बरं.
मी त्यांना सांगतो, वर्तमानपत्र हे तुम्हाला आता साचवून ठेवल्यामुळे सोनं साठवल्यासारखे पैसे दुप्पट होणार आहेत का?
<chuckles> बरं.
7 रुपयेच मिळणार आहेत किलोला.
बरं.
त्यामुळे रद्दी साठवून ठेवू नका.
हं.
दुसरी गोष्ट, घरामध्ये काळा रंग वापरणं बंद करा. काळी पॅन्ट, काळा शर्ट, काळी सगळा काळा रंग हा कमी करा.
हं, हं.
त्यामध्ये आपल्याला त्रास हा त्यामुळे होऊन जातो मॅक्झिमम, त्यामुळे काळा रंग कमी करा. त्यानंतर तुमची जर कार असेल तर कार तोंड उत्तर आणि पूर्वेलाच पार्किंगमध्ये लावायचं. आता आपण घराला बघू शकतो कुठे एंट्रन्स, पण पार्किंग कसं मिळतं. मग काय करायचं, आपली कार ही उत्तर किंवा पूर्वेला तोंड करून लावायची, त्यामुळे त्याची ताकद ही भरपूर वाढते.
भरपूर वाढते. बरोबर.
त्यानंतरनं आपल्या घरामध्ये जर तुटलेला आरसा असेल तर तुटलेला आरसा पहिला बदलून टाका. काचा तुटलेल्या असतील खिडकीच्या त्या बदलून टाका.
हं, हं.
तुटलेल्या आरसामध्ये, रंग उडालेल्या आरशामध्ये अजिबात तोंड बघू नये.
नका. हं, हं.
त्याचप्रमाणे तुमचं जे घड्याळ आहे ते घड्याळ टोल देणारं म्युझिकल वॉच तुमच्या घराच्या उत्तर आणि पूर्व भिंतीला तुम्ही लावायचं आहे, म्हणजे त्याचा फायदा भरपूर होऊन जातो.
हं, हं, हं. बरं.
आणि सध्या आपल्याला पैसे टिकत नाहीत ही गोष्ट जी आहे त्यामध्ये तुम्हाला दानधर्म करणे, त्यानंतरनं तुमचे जे कुलदैवत आहेत त्यांची उपासना करणे, श्राद्ध पक्ष कर्म करणे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
हं, हं. हं, हं.
दर शनिवारी मारुती दर्शन नक्की करा. आणि ही जी हनुमान चालीसा आहे, तो जो हनुमान चालीसा जो वाचतो त्याची इच्छापूर्ती लवकर होऊन जाते. त्यामुळे हे स्तोत्र खूप महत्त्वाचं आहे.
बरं. हं, हं.
सकाळी जेव्हा तुम्ही उठताय तेव्हा सकाळी उठल्यानंतरनं डाव्या कुशीवरनं पहिल्यांदा उठा आणि पहिला मंत्र म्हणा, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम.
हं, हं. हं.
हे करा म्हणजे तुम्हाला सकाळ अख्खा दिवस चांगला व्हायला सुरुवात होऊन जाईल.
बरोबर. सर, वास्तू व्हिजिटविषयी थोडीशी अजून डिटेल माहिती तुम्ही देऊ शकता?
हो, नक्कीच. वास्तू कन्सल्टन्सीसाठी तुम्हाला आता माझ्या सदाशिव पेठेत पुण्यातल्या ऑफिसला फोन करून नाव नोंदवायचं आहे.
हं, हं.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, घराचा पत्ता आणि गावाचं नाव SMS करा मोबाईल नंबरवरती आणि ऑफिसला फोन करून नाव नोंदवा. माझं ऑफिस सदाशिव पेठेमध्ये आहे आणि मला स्वतःला कन्सल्टन्सीसाठी बोलवायचं आहे, तुम्हाला नाव नोंदवायचं आहे पत्रिकेसाठी आणि वास्तू व्हिजिटसाठी. पत्रिका पाहण्यासाठी माझ्या ऑफिसला यावं लागेल आणि वास्तू कन्सल्टन्सीसाठी मी स्वतः येणार आहे. महाराष्ट्रात कुठंही असेल तरी वास्तू व्हिजिटला मी स्वतः येतो आणि तुम्ही अपॉइंटमेंटनुसार या, नाव नोंदणी करून नक्की या.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. सर, आज वास्तुदोषावर साधे सोपे उपाय, असे खूप उपाय खरं तर आपण आपला जसा कार्यक्रम सुरू झाला तसे तुम्ही अगदी तुमच्या प्रत्येक उत्तरामध्ये प्रत्येक असे छोटे छोटे उपाय देत.
हो, पाहिले भरपूर उपाय मिळाले लोकांना. करेक्ट, नक्कीच.
भरपूर उपाय दिले सर, आज खूप छान माहिती दिली तुम्ही महाराष्ट्र कॉलिंगमध्ये, तुमचे मनापासून आभार.
येस. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु. भेटूयात 12 मार्चला.
बरं, 12 मार्चला सरांचा कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा सर वास्तुदोषावर साधे सोपे उपाय देणार आहेत, भाग तिसरा आहे तो. आत्ता आपण महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.